C MARATHI, चर्चाही होणारच.
नरंदे या हातकणंगले ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी नुकतीच निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीत बापूजी पॅनलच्या संगीता राजु खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नरंदे ग्रामपंचायतीचं उपसरपंच पदासाठी एक अर्ज दाखल झाल्यानं संगीता खोत यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच पूजा कुरणे व निवडणूक निर्णय अधिकारी ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी केली. सभेच्या अध्यक्ष अध्यक्षांनी नरंदे ग्राम ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच पूजा कुरणे होत्या. यावेळी भंडारी पॅनलचे सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. निवडीची घोषणा होताच भंडारी पॅनल व खोत यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आपला आनंद साजरा केला. नूतन उपसरपंच संगीता खोत यांचा सत्कार सरपंच पूजा कुरणे, आबाजी पॅनल प्रमुख शरद कारखाना संचालक अभिजित भंडारी, माजी सरपंच रवी अनुसे व ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या कामकाजात अधिक सक्रिय सहभाग व नेतृत्व गुण लक्षात घेता संगीता खोत यांच्यावर सर्व सदस्यांनी एकमतानं विश्वास दाखवला. त्यामुळे त्यांचा बिनविरोध निवड होणं ही अपेक्षित बाब ठरली. मावळते सरपंच नितीन कदम यांचा कार्यकाल उल्लेखनीय ठरला. नवीन उपसरपंच म्हणून निवड झाल्यानंतर संगीता खोत यांनी ग्रामस्थांचे व पॅनलचे आभार मानले आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, पदाधिकारी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगीता खोत यांची निवड ही महिला सबलीकरणाच्या दृष्टीनेही एक सकारात्मक पाऊल मानलं. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी केलं व आभार माजी उपसरपंच नितीन कदम यांनी मानले. विनोद शिंगे, कुंभोज.